जय शिवराय मित्रांनो. तर मित्रांनो आज आपण या ठिकाणी बघणार आहोत फळबाग पीक विमा भरताना फार्मर I डीची गरज आहे किंवा नाही. तर या ठिकाणी बऱ्याचशा नवीन व्हेलीचा हा प्रश्न होता की सर या ठिकाणी आपण फळबाग पीक विमा भरायलो परंतु या ठिकाणी फार्मर I डीचा कुठं कुठं मेन्शन करायचं, कुठं पीक पेराव, कुठं काय करायचं, तर याची जी सर्व डिटेल आहे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दिली जाणार आहे. मित्रांनो व्हिडिओ छोटा होणार आहे परंतु खूप तुमच्यासाठी हेल्पफुल होणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आणि जर का तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर अशाच पद्धतीचे पीक विम्याचे व्हिडिओ जे आहेत तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात पहिले पाहायला भेटतील. जे काही प्रॉब्लेम असतील ते देखील या ठिकाणी तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला भेटतील. त्यामुळे या चॅनलला नस नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीचे जे काही एरर वगैरे आहेत तुम्हाला या ठिकाणी सर्व या ठिकाणी पाहायला मिळतील. तर मित्रांनो या ठिकाणी ज्यावेळेस आपण मेन मुद्दा म्हणजे या ठिकाणी आपल्याला फार्मर I D लागणार किंवा नाही, ज्यावेळेस आपण बँक डिटेल ही पहिल्या स्टेपमध्ये पूर्ण फिल करतो, त्यानंतर जे आहे या ठिकाणी फार्मर डिटेल्स आपण या ठिकाणी पूर्णपणे फिल करतो. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ॲग्रीस्टॅक फार्मर I D. तर या ठिकाणी ज्यावेळेस आपण आधारचा डाटा टाकतो त्यावेळेस ऑटोमॅटिकली आपल्याला जे आहे या ठिकाणी ॲग्रीस्टॅकचे फार्मर I D या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल मित्रांनो. पण जर का तुम्ही या ठिकाणी फार्मर रजिस्ट्रेशन केलेलं नाही आणि तुमचा फार्मर I D या ठिकाणी जनरेट झालेला नाही तर अशा शेतकऱ्यांना तुम्ही या ठिकाणी पीक विमा भरू शकणार नाही मित्रांनो. हे म्हणजे मेन मुद्दा आहे मित्रांनो. जर का तुम्ही फार्मर रजिस्ट्रेशन केलेलं नसेल तर या ठिकाणी तुम्ही त्या शेतकऱ्याचा पीक विमा भरू शकत नाही, कारण की फार्मर I D generate झाल्याशिवाय तुम्ही या ठिकाणी कोणत्याही कुठल्याही शेतकऱ्याचा पीक विमा या ठिकाणी भरू शकणार नाही. त्यामुळे या ठिकाणी शेतकऱ्याचा फार्मर I D registration या ठिकाणी सक्सेसफुली झालेलं पाहिजे आणि त्यानंतर जे आहे या ठिकाणी फार्मर I D या ठिकाणी त्यांचा जनरेट झालेला असला पाहिजे, तरच या ठिकाणी तो शेतकरी या ठिकाणी पीक विमा भरू शकतो आणि या ठिकाणी पीक विम्याचा लाभ घेऊ शकतो मित्रांनो. आणि त्यानंतर जे राहिलं जे आहे या ठिकाणी पीक पेराव फार्मर I D कुठं मेन्शन करायची, तर या ठिकाणी पीक पेराव तुम्ही मेन्शन नाही केलं तरी या ठिकाणी चालेल, परंतु या ठिकाणी फार्मर I D त्या शेतकऱ्याचे असणं गरजेचं आहे. त्या त्यानंतर जे आहे फार्मर रजिस्ट्रेशन या ठिकाणी त्या शेतकऱ्याचं सक्सेसफुली झालेलं पाहिजे. ठीक आहे, तर या ठिकाणी जे आहे एवढीच माहिती तुम्हाला द्यायची होती. तर ही माहिती तुम्हाला नक्की हेल्पफुल होईल.